नाही नाही, तो काय विषय नाही. मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव TV10. आपल्यासमोर जे आहे ते आढाव सर आहेत आणि ते आज त्यांनी एक RTIच्या अंतर्गत आज त्यांना हिअरिंगसाठी बोलवलं होतं, तर त्याच्याबद्दल ते माहिती सांगतीलच, लवकरच सांगतील. आणि याचाच धीरज मांगरे साहेबचा चेहऱ्यावरनं कळतंय की त्यांना काय पाहिजे ते अपेक्षित मिळालेलं नाही आहे. काय म्हणले सर?
ते म्हणतात की बनकर साहेब सुट्टीवर आहेत, त्यांची अचानक 2:30 वाजता तब्येत बिघडली, ते गेले.
हां,
त्यांनी अर्जदार यांना विनंती केलेली आहे की 15 तारखेला ते अपील घेतील आणि तेव्हा मी पण बाईट आणि मी तेव्हा बाईट देईल म्हटले.
बर, अच्छा, बनकर साहेब अपील घेणार का?
आता मी बोलणं चुकीचं ठरेल आता या क्षणाला, असं त्यांचं म्हणणं.
अच्छा, व्हेरी गुड, ठीक आहे. नाही, आज काय झालं त्याच्याबद्दल ते सांगा म्हणायचं, बरं ठीक आहे.
ते म्हटले त्यांची तब्येत अचानक बिघडल्यामुळे ते 2:30 वाजता गेले. तर आम्ही अर्जदार यांना जेव्हा होईल काय होईल तेव्हा होईल ना.
नाही नाही नाही, 3 दिवस झाले ते ॲडमिट आहेत. तर मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. आज विटकरांच्या संदर्भातलं किंवा शूटिंग करायचं का नाही करायचं, एक मिनटं सर, करायचं का नाही करायचं या संदर्भात आज काही अपील होतं. आढाव सर आले होते, धीरज मांगरेसुद्धा आलेले आहेत आणि आता आम्ही रमेश शेलार यांना भेटत आहोत. Yes sir. अर हॅलो, नाही नाही, कुणीच नाही. चला, नमस्ते मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. आपला जो एक PMC please make it clear हा ग्रुप जो तयार आपण केलेला आहे, त्यातले धीरज मांगरे साहेब काल संध्याकाळपासून जे ॲक्टिव्ह झालेले आहेत, जे आपली झूम मिटिंग झाली त्यानंतर ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि माझं ॲक्टिव्हपणा जो कमी झाला होता तो सुद्धा त्यांनी जागृत केलेला आहे. त्याबद्दल धीरज मांगरेचे शतशः धन्यवाद मी कॅमेऱ्यावर मानतो. धीरज सर, तुम्ही आज आलेला आहात आणि मुसळधार पाऊस पडत असताना सुद्धा तुम्ही आढाव सरांच्या अगोदर आला होतात, तर काय प्रयोजन आहे आणि काय प्रेरित करतं तुम्हाला आणि काय झालं याच्याबद्दल थोडक्यात सांगा सर.
Abraham Adhav सरांचं जे प्रशिक्षण आहे ते घेतल्यानंतर जी जागरूकता आली की प्रत्येक माणसाने हे प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि माहिती घेतली पाहिजे. अभ्यास केला तर आपल्याला कळतं की नेमकं कसं चालतंय कामकाज. याची सगळं प्रशिक्षण आम्हाला RTIचं जे प्रशिक्षण आहे, ज्ञानमाता सेवाभावी संस्था यांच्या मार्फत आम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे माहिती अधिकाराचं. आज सरांचं प्रथम अपील होतं. या संदर्भात 4 वाजता राकेश विटकर यांच्या कार्यालयात आम्ही सगळे जमलो होतो. पण राकेश विटकर जनमाहिती अधिकारी हे अचानक 2:30 वाजता त्यांची तब्येत बिघडली आणि ते घरी गेले. म्हणून मी अर्जदार Abraham Adhav सर यांना विनंती केली की पुढची तारीख 15 मे आहे आणि तुम्ही 12 वाजता या, त्यावेळेस मी अपील आपण करू. पण माझा प्रश्न असा आहे की जर हे परिपत्रक आयुक्त साहेबांकडे गेलेलं आहे सहीसाठी, म्हणजे आज तागायत या क्षणापर्यंत महापालिकेचं कुठलाही त्याच्यावर कसलंही परिपत्रक आदेश शासनाचा नाही आहे. असं असतानासुद्धा जे मिलिंद जाधव TV10चे आहेत त्यांना 27 फेब्रुवारी रोजी ज्या पद्धतीची माणुसकीला काळिंबा फासणारी जी घटना विटकर साहेबांनी केली ती पूर्णपणे चुकीची आहे. कुठल्या आदेशाचं पालन करत त्यांनी मिलिंद जाधव यांना अशा विचित्र पद्धतीची वागणूक दिली आणि व्हिडिओ शूटिंगबाबत कसलाही शासनाचा निर्णय नाही आहे की घ्यायची नाही म्हणून, तरीसुद्धा इथं महापालिकेत असं हुकुमशाही म्हणा, दबावशाही अशा पद्धतीचं वातावरण का निर्माण केलं जाते? सर्वसामान्य माणूस, नागरिक यांना त्रासाला का सामोरं जातोय? हे विटकर म्हणा किंवा इथले अधिकारी म्हणा, जे सरळ मार्गी प्रामाणिक अधिकारी आहेत त्यांना काही शूटिंगच्या बाबत प्रॉब्लेम नाही आहे, मग काही विशिष्ट अधिकाऱ्यांनाच असा का प्रॉब्लेम? बरं, त्याच अधिकाऱ्यांनी पहिली बाईट दिलेली आहे की व्हिडिओ शूटिंग करण्याबाबत काही हरकत नाही, तुमच्यावर कसलाही गुन्हा होत नाही. आणि तोच अधिकारी काही दिवसानंतर मिलिंद जाधव यांना फरफटत ऑफिसच्या बाहेर काढतो, कार्यालय महापालिकेबाहेर काढतो, वेगळ्या पद्धतीने बोलतो आणि त्यांना लागत असताना सुद्धा त्यांचं फरफट होते. हे कुठल्या कायद्याच्या अंतर्गत विटकरांनी केलं हे आज तागायत त्याचं स्पष्टीकरण महापालिकेने दिलेलं नाही. आम्ही संबंधित अर्ज आयुक्त साहेबांना दिला होता की याबाबत सखोल कारवाई व्हावी आणि त्याच्याबाबत स्पष्टीकरण देण्यात यावं. आज तागायत महापालिकेकडनं, आयुक्त साहेबांकडनं कसल्याही प्रकारचं स्पष्टीकरण मिळालेलं नाही. आज तागायत जर त्यांची सही अजून झालेली नाही तर याच्या अगोदर तुम्ही कुठल्या याच्यावरनं निर्णय घेतला की व्हिडिओ शूटिंग करायचं नाही? माझं वारंवार तुम्हाला हेच सांगणं आहे आणि सगळ्यांना हेच सांगणं आहे की कसलाही आदेश नसतानाही जर इथं हुकुमशाहीचं राज्य बळावत असेल तर महापालिका सर्वसामान्यांची आहे का काही विशिष्ट अधिकाऱ्यांची आहे, हा खूप मोठा प्रश्न उभा राहतो. तर मी माझं हे मत हे करतो, जोपर्यंत सगळे नागरिक सजग होत नाही, माहिती घेत नाही, माहिती अधिकाराचं प्रशिक्षण घेत नाही, तोपर्यंत फार अवघड प्रसंगांना सामोरं जावं लागेल. आणि आज माझ्यावर आलाय, आज ह्याच्यावर आलाय, माझ्यावर नाही येणार, माझं काही काम नाही, असं कधीहीच होत नाही. जळी स्थळी काष्टी पाषाणी ह्या सगळ्याची गरज लागते. यासाठी पुण्यातून ज्ञानमाता सेवाभावी संस्था माहिती अधिकाराचं प्रशिक्षण प्रामाणिकपणे देत आहे. त्यांचं एकच ध्येय आहे की सर्वसामान्य माणसांपर्यंत माहिती अधिकार पोचला पाहिजे, तो त्याची गरज आहे आणि तो त्याचा अधिकार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
एक मिनिट.
मी Abraham Adhav, संस्थापक अध्यक्ष, ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र, pune. नुकत्याच काही दिवसापूर्वी मिलिंद सरांनी pune महानगरपालिका येथे शूटिंग घेतली होती आणि त्यांना शूटिंग घेण्यास येथील सुरक्षा अधिकारी यांनी विरोध केला होता. ही बातमी आमच्यापर्यंत पोहोचली असता आम्ही माहिती अधिकार अर्ज करून 3 मार्च रोजी मी ऑनलाईन माहितीचा अधिकार अर्ज करून pune महानगरपालिकेमध्ये शूटिंग घेण्याबाबत शासनाचे काय आदेश आहे, शासनाचे काय परिपत्रक आहे, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांनी काय नियमावली दिलेली आहे, ऑफिस सेक्रेट ॲक्टनुसार हे प्रतिबंधित क्षेत्र आहे का याच्याविषयी माहिती अधिकारामध्ये ऑनलाईन माहिती मागवली होती. त्यावर यातील जनमाहिती अधिकारी राकेश विटकर यांनी अशी माहिती दिलेली आहे की सदर प्रकरणी आयुक्तांकडे हा प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्यावर अद्याप स्वाक्षरी झालेली नाही. म्हणून मी 1 एप्रिल रोजी ऑनलाईन अपील दाखल केले होते. त्याची आज या ठिकाणी 9 मे रोजी सुनावणी होती आणि या सुनावणीसाठी मी उपस्थित होतो. या ठिकाणी प्रथम अपील अधिकारी जे आपले सुरक्षा अधिकारी राकेश विटकर आहेत, त्यांचे वरिष्ठ अधिकारी हे प्रथम अपील अधिकारी आहेत. कायद्यानुसार राकेश विटकर यांनी सांगितलं की सदर अपील मी चालवणार आहे, परंतु कायद्यात तशी तरतूद नसल्याने आज मी त्यांना हे अपील घेण्यास विरोध केला आहे आणि कायद्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यालाच हे अपील चालवण्याचा अधिकार आहे. त्यांनी सांगितलं की सोमनाथ बनकर सर हे आपलं अपील चालवतील आणि अपिलासाठी 15 मेची तारीख दिलेली आहे. दुपारी 12 वाजता ही सुनावणी होणार आहे. पुन्हा मी सुनावणीसाठी येणार आहे आणि कायद्यानुसार नागरिकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून मिळालेला हक्क, अधिकार, शासकीय कार्यालयाचे कोणी शासकीय अधिकारी मालक नसून जनता हीच मालक आहे. जनतेच्या करातून हा शासनाचा कारभार चालतो. प्रजा ही राजा आहे. 26 जानेवारी 1950 पासून या देशात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजा ही राजा आहे आणि प्रजेची सत्ता येऊन सुद्धा अनेक शासकीय कार्यालयामध्ये मुजोरगिरी चालते, हुकुमगिरी चालते, नागरिकावर दबाव टाकला जातो, नागरिकांना या ठिकाणी विरोध केला जातो. परंतु शासकीय कार्यालयात पारदर्शकता येण्यासाठी प्रत्येक नागरिकाने हे पाऊल उचलणं काळाची गरज आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी प्रथम अपील सुनावणीसाठी 15 तारखेला हजर राहणार आहोत आणि यातील निर्णय, यातील पारदर्शकता जनतेसमोर, पुणेकरांसमोर खुली करणार आहोत. धन्यवाद.
थांबा. धन्यवाद आढाव सर, तुम्ही अतिशय छान शब्दामध्ये मलासुद्धा जे बोलायचं होतं तेही मांडलेलं आहे. मित्रांनो, मी आता तुम्हाला हे कळवतो, किती तारखेला आहे सर?
15 मेला दुपारी 12 वाजता.
15 मेला जे आहे तिथं सगळ्यांना आतमध्ये यायला वेळ मिळेल असं सांगता येत नाही आणि याचं शूटिंग तरी घेता येते का नाही तेही कल्पना नाही. या अपीलचं जे काय प्रोसिडिंग चालणार आहे त्याचं शूटिंग घेता येते का नाही हे मला कल्पना नाही. मी ते घेण्यासाठी आलो होतो. काही हरकत नाही. 15 तारखेला तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं जर महानगरपालिकेत आला, किती वाजता असणार आहे? 4 वाजता, हां, दुपारी 12 वाजता हे असणार आहे.
12 वाजता दुपारी 12.
ह्याच्यावरचं मी वेगळी बाईट करणार आहे आणि 15 तारखेच्या अगोदरचं तुम्हाला एक रिमाइंडरसुद्धा माझी बाईट असणार आहे. तर मित्रांनो, आत्ताचा आढाव सरांचे हे प्रयत्न तुम्हाला कसे वाटले कृपया खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.